जुन्नर परिसरातील गोळेगाव येथे जुन्नर पोलिसांचा दम मारो या अड्ड्यावर छापा छाप्यामध्ये एकशे अठ्ठावीस किलो गाचा जप्त तर दोघांना ठोकल्या बेड्या जुन्नर परिषद बेकायदेशीर धंदे चालू देणार नाहीत अशी माहिती भागेश्री दिरभद्री यांनी दिली जाणून घ्या सर्विस्तर बातमी नमस्कार काल मिळालेल्या माहितीनुसार काल संध्याकाळी एक मा, गोपनीय माहिती मिळाली की गोळेगावला एक घर आहे त्या घराच्या बाजूला मागच्या साईडला अविधरित्या गांजा विक्रीचा प्रकार चालू आहे गाडीमधनं त्यानं माल ठेवलेला आहे आणि तिथून विकतोय सगळ्या ठिकाणी मा जशी एनडी पी ची कारवाई आहे त्यानुसार आम्ही वजन काटा आ, सरकारी पंच तसेच जी एनडी पी ची प्रक्रिया सांगितलेली आहे त्यानुसार सगळ्या प्रक्रियेनुसार आम्ही डायरी डायरीगिरी करून पंचांना समक्ष घेऊन त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला एक व्यक्ती तिथे आढळून आणला त्याला विचारपूस केली असता त्याचे उत्तर थोडे थोडी संपद त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने आम्हाला तुम्हाला दाखवला त्याच्यात एकूण एकशे अठ्ठावीस पॉइंट अठ्यात्तर ग्राम किलोग्राम एवढा गांजा सापडलेला आहे एक क्विंटल त्याच्यात दोन आरोपी आहेत हो दोन्ही आरोपींना त्या रात्री अटक करण्यात आलेली जुन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लोकांना आवाहन करण्यात येत आहे की इथे आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत कुठल्याही अवैध धंद्याला दे थारा देण्यात येणार नाही असा प्रकार आढळल्यास त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात येईल सर्वसामान्य लोकांना जर माझ गोपनीय माहिती द्यायची असेल डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करावा माझा मोबाईल नंबर आहे सेव्हन झिरो थ्री एट टू फाइव्ह फोर एट झिरो सिक्स